हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी अर्धा किलो शाबूस तांदूळ हे घेतले होते रात्री. हे छान भिजावलेत, स्वच्छ धुवून भिजत घातले, रात्रभर छान भिजलेत हे. आणि इथे शेंगदाणे भाजून मी छान बारीक करून घेतलेत बघा. आणि बटाटे घेतले होते मी चार, ते छान उकडून घेतलेत, पाहू शकता तुम्ही. तर हे बटाटे आपल्याला साईडला ठेवून हो का, इथे मी मिरच्या घेतल्या होत्या, आठ नऊ मिरच्या घेतल्यात चांगल्या, त्या छान मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत बघा. तर आपल्याला आता काय करायचे, बटाटे सोलून घ्यायचेत बघा. नवरात्र स्पेशल मी काहीतरी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर तोपर्यंत चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर छान छान कमेंट पण करा, मला कमेंट वाचायला तुमच्या खूप आवडेल. तर असो चला, तर सर्व बटाटे साल काढून घेते बघा अशा पद्धतीने. खूप छान ही रेसिपी आहे, सगळ्यांना आवडन, उपासानिमित्तच आहे. उपासाला तुम्ही करू शकता, उपास नसला तरी पण तुम्ही करू शकता. कधी वाटलं तुम्हाला खाऊशी तर तुम्ही बनवू शकता ही रेसिपी. मुलांना पण खूप आवडती, लहान मुलं तर आवडीनेच खात्यात, सर्वजण खात्यात, सगळ्यांनाच आवडती. तर पाहू शकता तुमच्या संग बोलता बोलता मी बटाटे पण साल काढून घेतली बटाट्याची. मैत्रिणींनो, खिचडी खाऊन कंटाळा येतो, रोज रोज खिचडी खिचडी ते खाऊशी पण वाटत नाही ना. असं काहीतरी वेगळं केलं कधीतरी तर बरं वाटतं खायला पण. त्याच्यामुळेच आज आपण थोडंसं वेगळं करणार आहे. तर तुम्ही नक्कीच पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय करते ते. तर मैत्रिणींनो, बटाट्याची साल मी सर्व काढून घेतलेली आहे बघा. तर आपल्याला आता काय करायचं, हे बटाटे मॅशरनी छान बारीक करून घ्यायचे आहेत बघा. त्याच्यामध्ये असं गठडे राहिले नाही पाहिजे. सर्व बटाटे मॅशरनी छान बारीक करून घेते मी, पाहू शकता तुम्ही. अर्धा किलो ब-, शाबूस तांदळामध्ये भरपूर सारी चार पाच माणसं अशी नाश्ता करतील अशी रेसिपी होती.
एकदा नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. खूप सोपी रस रेसिपी आणि झटपट होणारी आहे, बिलकुल पण टाइम लागत नाही. तर पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व बटाटे मी मॅश करून घेतलेले आहेत बघा, छान बारीक झालेले आहेत. तर हे साईडला ठेवूया आपण. तर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे बघा आणि त्याच्यामध्ये हे भिजवलेले शाबूस तांदूळ मी टाकून घेते सर्व. तर सर्व शाबूस तांदूळ मी टाकून घेतलेत. त्यानंतर आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट भरपूर सारा मी घेतलेला आहे, तो टाकून घेते. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची बारीक कट करून मिक्सरला वाटून घेतलेली ती टाकून घेते. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला जसं तिखट लागतं तसं तुम्ही मिरच्या वापरू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे बटाटा मी छान मॅश केलेला तो टाकून घेते. खूप झटपट रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्कीच करा. आणि परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहत जा, कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला. सर्व बटाटा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलाय बघा. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आपल्याला, मीठ बेतात टाका. आणि हे त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे, अगदी असा गोळा झाला पाहिजे त्याचा. ह्या प पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपला गोळा झालाय तयार. आता तुम्हाला कळायला असेल मी काय करते ते, पुढे सांगणार आहे बघा मी. छोटे छोटे तर पाहू शकता छोटा गोळा घेतलाय मी आणि हातावर तो छान असा हे करून असा दाबून घ्यायचा आहे, गोल मस्त असा. आपल्याला हे वडे बनवायचे आहेत शाबूस तांदळाचे, बटाटा टाकून बटाटा वडे म्हणजे शाबूस तांदळाचे उपवासाचे. तर अशाच पद्धतीने आपण हे सर्व वडे मी करून घेणार आहे बघा. तुम्हाला दोन तीन करून दाखवते. तुम्ही लहान मोठे जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता.
अगदी सोपे आहेत. असं गोल करून हातावर प्रेस करायचं, दाबायचं की झाला वडा. टाइम लागत नाही मैत्रिणींनो, एकदा ट्राय करून बघा. आणि गरम गरम तो वडे खूप छान लागतात खायला. चहासोबत चहा आणि वडा मस्त एकदम, किंवा चटणीसोबत किंवा दह्यासोबत तुम्हाला जे जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. तर पाहू शकता सर्व वडे मी बनवून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे वड्यांना काय करायचंय, छान असं मस्त तळून घ्यायचंय. बघा इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढईमध्ये मी तेल टाकून घेतलंय. तर तेल आपलं चेक करायचंय गरम झालंय का. तर पाहू शकता तेल गरम झालेलं आहे आपलं. पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण आता काय करायचं, एक एक वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. जेवढे वडे आपले तेलात बसतील तेवढेच तुम्ही टाका आणि वडे सोडताना सांभाळून टाका, हातावर तेल उडेल ह्याची काळजी घ्या. हलक्या हाताने त्यांना वर खाली करून घ्यायचे बघा पलटी करून. आणि छान गोल्डन कलर येस्तोवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचेत. खूप क्रिस्पी होत्यात, मस्त होत्यात कुरकुरीत. तर छान तळून घ्या. पाहू शकता मी वडे पलटी करून घेतलेले आहेत. किती छान कलर आलाय बघा मैत्रिणींनो वड्यांचा. तर आता हे वडे आपल्याला काढून घ्यायचेत. बघा झालेत आपले हे तळून. पाहू शकता किती छान कलर आलाय, मस्त असं वाटतं आत्ता खावा वडे गरम गरम. बघा ते ह्याच पद्धतीने आपण दुसरे पण वडे तेलामध्ये आता सोडून घ्यायचेत. मैत्रिणींनो परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही पाहत जा, कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा.
तर आता हे वडे पण आपण पलटी करून घेऊया बघा अशा पद्धतीने. एकदम फास्ट गॅसवर तळायचे नाही, मीडियम गॅसवरच तळायचे, म्हणजे आतून पण छान साबुदाणा शिजला जातो. फास्ट करसान तर तो वरून जळून जाणार, आतमध्ये कच्चा राहणार. त्याच्यामुळं मीडियम गॅसवरच वडा तळून घ्यायचा आहे मस्त. पाहू शकता मैत्रिणींनो, छान कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. आता हे वडे पण आपण आता काढून घ्यायचेत आपल्याला. किती सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी. कोणी पाहुणे रावळे आले तरी पण नाश्त्याला त्यांना तुम्ही करू शकता झटपट. आता दुसरे पण आपण टाकून घेऊया. अर्धा किलो शाबू तांदळामध्ये आणि चार बटाट्यामध्ये भरपूर सारे वडे होतात. छान पलटी करून घ्यायचे आपल्याला. तर हे काढून घ्यायचे झालेत आता हे वडे आपले, बघा तुम्ही. तर मैत्रिणींनो, वड्यांची रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. खूप छान होत्यात, कुरकुरीत मस्त क्रिस्पी. तर कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.